Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
तीन दिवसांपूर्वी संत गाडगेबाबा धर्मशाळा मठ समोरील नदीपात्रात तीन दिवसांपूर्वी हिरावाडी त्रिकोणी गार्डन येथील राहणारा रिक्षाचालक मोहन आर्चित साबळे वय वर्ष एकवीस हा पुराच्या पाण्यात मदत कार्यासाठी उतरला असता पाण्याचा अंदाज न आल्यानं आणि वर्मी मार लागल्यानं तो पाण्यात बुडाला. मोहन साबळे याचा शोध घेण्यासाठी नातेवाईक, मित्रपरिवार आणि लिडिंग फायरमन तीन दिवसांपासून प्रयत्न करत आहेत. अखेर स्वामीनारायण मंदिरासमोरील नदीपात्रात झाडाच्या झुडपात तरंगताना मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती नातेवाईकांना कळताच त्यांनी घटनास्थळी येऊन शहानिशा केली. सदर मृतदेह हा मोहन साबळे या तरुणाचा असून घटनास्थळी आडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी येऊन पंचनामा केला. गेल्या तीन दिवसांपासून लिडिंग फायरमनचे शिवाजी मतवाड, संतोष आगलावे, विजय चव्हाण, के नितीन म्हस्के, नाजिम देशमुख, हेरंब मतवड, अथर्व दिनगुडे, हर्षल वाघ, गजानन कुटे यांनी हा मृतदेह शोधण्यासाठी प्रयत्न केला. अखेर तिसऱ्या दिवशी मृतदेह सापडल्यानं शोध मोहीम थांबविण्यात आली. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.
गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी आमच्या नाशिक महानगरपालिका अग्निशामक दल या मुख्यालय शिंगाडा तलाव येथे दुपारी तीन साडेतीन दर साडेतीनच्या दरम्यान फोन आला की आपल्या म्हसोबा पटांगण येथून एक नदीवर पोहता पोहता मुलगा पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे वाहून गेला. असे अनेक बघणारे आजूबाजूचे जे नागरिक होते त्यांनी बघितले. त्यानुसार पोलिसांनी मुख्यालय येथे फोन केला. मुख्यालयावरनं त्वरित आपला पंचवटी अग्निशमन केंद्राचा बंब बोटसह स्टाफसह नदी किनारी पाठवला. त्याचप्रमाणे मुख्यालयातील गाडी बोटसह स्टाफसह नदीवर शोधकार्य सुरू झाले. गेल्या तीन दिवसापासनं पूर्ण या मुलाचा शोध आम्ही करत होतो. नांदूर नांदूर दसक पंचक या ठिकाणापर्यंत आपल्या म्हसोबा पटांगणापासून संपूर्ण नदीची पाहणी आमचा स्टाफ कर्मचारी बोटीसह गळ यासह पूर्ण नदीचा परिसर तीन दिवसापासून शोधत असताना अजून पण शोधकार्य सुरू असताना त्या एका झाडा झाडाझुडपामध्ये हा ब्रिज तपोवनचा जो ब्रिज आहे, लक्ष्मीनारायण जो ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या बाजूला झाडामध्ये ती अडकलेली बॉडी दिसत नव्हती. बराचसा काळोख होता त्या ठिकाणी. त्या ठिकाणावरनं आम्ही बॉडी जी व्यक्ती आहे, आडनाव त्यांचं अनोळखी अनोळखी व्यक्ती, आडनाव आम्हाला काय माहिती नाही, परंतु अनोळखी व्यक्ती त्या नातेवाईकांच्या स्वाधीन केली आहे. सर, आम्ही मी मी Shivaji Matwad, leading fireman training S F T C training incharge, त्याचप्रमाणे आमचे मुख्यालयाचे श्री आगलावे सर, श्री देटके सर, अ, नितीन म्हस्के सर, अ, न- देट आपलं आमचे शिशु फायरमन गजानन कुटे, अथर्व अथर्व, त्याचप्रमाणे डेरले का नाझीमभाई अ, न- वाघ, हेरंब मतवाड, आम्ही आम्ही सर्वांनी चव्हाणके सर, अ, पंचवटी विभागीय अग्निशमन केंद्राचे अधिकारी चव्हाणके सर, लिडिंग फायरमन, आम्ही सर्वांनी मोद शोध मोहीम सुरू केली. गेले तीन दिवस अतिशय पूर्ण दिवसभर आम्ही शोधकार्य करून करून शेवटी आम्हाला बॉडी ह्या ठिकाणी अ, दिसून आली. ती बॉडी सुखरूप काढून आम्ही नातेवाईकांच्या स्वाधीन केली.